वा, सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. महाराज त्या गवळणीचं वर्णन करत असताना तुकोबाराय असणाऱ्या त्या गवळणीबद्दल सांगतात की तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे हासे जन नाही कान तै ठाये. असताना तिला लोक हसू लागले महाराज. हा, तिला लोक हसू लागले पण तिचं लक्ष त्या लोकांकडे नाही, तिचे कान मात्र त्या लोकांकडे नाही, ती असणार त्या भगवान परमात्म्यामध्येच वेधून गेलेली आहे. तिचं चित्त सगळं असणारं भगवान परमात्म्याने वेधलंय आणि तिचं अंतकरण भक्तिमय प्रेममय असं झालेलं आहे. आणि खरी अवस्था हीच आहे तुकोबाराय म्हणतात त्या गवळणीसारखी ना तीच आहे महाराज. तुम्हाला आम्हाला साधू संत मार्गदर्शन करत असताना, तुम्हाला आम्हाला साधू संत सांगत असताना अशाच लोकांची उदाहरणं देत असतात बरं का, जी की असणाऱ्या भगवंताशी एकरूप झालेले आहेत महाराज. साधू संत तुम्हाला आम्हाला कधीही ज्ञान देत असताना खोटं सांगत नाही. का सांगत नाही? त्याचं कारण असतं की ज्ञानोबाराय तुकोबारायांनी जे असणार अनुभवलेलं असतं, अनुभव आले अंगा ते या जगा देत असे, त्यांनी जे पाहिलेलं असतं ना, जे खरे सत्य सात खरे, जे खरं आहे ना तेच असणार तुमच्या आमच्या समोर सांगण्याचा ते असणारा प्रयत्न करत असताना तेच सांगतात महाराज तुकोबाराय. त्याच्यामुळे तर तुम्हाला आम्हाला त्या गवळणी का मोठ्या वाटतात, तुम्हाला आम्हाला ते संत, तुम्हाला आम्हाला संतच का मोठे वाटतात, देवापेक्षा तुम्हाला आम्हाला गवळणींची या गोपाळांची अवस्था का मोठी वाटते, तुम्हाला आम्हाला ज्ञानोबाराय तुकोबाराय देवापेक्षा हे का मोठे वाटतात? त्याचं कारण असं आहे, या जगाच्या पाठीवर खरं आणि जे चांगलं आहे ना ते सांगण्याचं काम फक्त आणि फक्त संतच करत असतात महाराज, बरं का? फक्त आणि फक्त संतच करत असतात. हा, या बरं का, मी तर तुम्हाला सांगतो बरं का, या जगाच्या पाठीवर आपलं तुम्हाला आम्हाला संत का मोठे वाटतात, देवापेक्षाही संत का मोठे वाटतात, देवापेक्षा या गवळणी का मोठे वाटतात, देवापेक्षा या गोपाळ का मोठे वाटतात, त्याचं कारण असं आहे बरं का. ऐका, प्रयत्न हा शब्द जर तुम्ही आम्ही जर घेतला तर प्रयत्न हा शब्द जर घेतला तर तुमच्या आमच्या समोर असताना भगीरथ नावाचा राजा उभा राहतो. का उभा राहतो? त्याचं कारण म्हणजे प्रयत्नाची पराकाष्ठा करून त्या भगीरथ राजाने वैकुंठातील जी कैलासातील गंगा आहे ती मृत्यू लोकांमध्ये आणण्याचं काम केलं. परंतु त्या भगीरथ राजापेक्षा आमचे ज्ञानोबाराय तुकोबाराय आम्हाला श्रेष्ठ वाटतात. त्याचं कारण असं आहे महाराज, त्या भगीरथ राजाने ती गंगा जरी या मृत्यू लोकांमध्ये आणण्याचं काम केलं असेल तरी ती गंगा फक्त उत्तर भारतामध्ये वाहण्याचं काम करते, परंतु आमच्या ज्ञानोबाराय तुकोबारायची ज्ञानगंगा ही संपूर्ण देशभर नाही जगभर वाहण्याचं काम करते. म्हणून आम्हाला आमचे संत त्या देवापेक्षा हा श्रेष्ठ वाटतात. हा प्रतिज्ञा हा जर शब्द घेतला तर तुमच्या आमच्या समोर महाराज भीष्माचार्य उभे राहतात. का उभे राहतात? त्याचं कारण म्हणजे भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली, ती केली असली तरी सुद्धा ती त्यांनी स्वतःसाठी केली. ती प्रतिज्ञा त्यांनी गादीशी एकनिष्ठ राहण्यासाठी केली, ती प्रतिज्ञा त्यांनी आपल्या वडिलासाठी केली. परंतु आमचे ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखे संत आमचे ज्ञानोबाराय प्रतिज्ञा करतात ते जगाच्या कल्याणासाठी करतात. अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोके. आणि ज्ञानोबाराय सारखे संत ही प्रतिज्ञा सुद्धा पूर्ण करून दाखवतात. ज्ञानोबाराय म्हणतात आजी संसार सुफळ झाला गे माये. म्हणून आमचे संत आम्हाला खरं सांगत असताना त्या देवापेक्षाही आमचे संत आम्हाला श्रेष्ठ वाटतात. तुमच्या आमच्या समोर असणारा उदारता, तुमच्या आमच्या समोर जर धन ज्ञानाने जर कोण श्रेष्ठ वाटत असेल, दानाने जर कोण श्रेष्ठ वाटेल तर दान हा शब्द घेतला तर तुमच्या आमच्या समोर असणारा कर्ण उभा राहतो महाराज. तुकोबाराय म्हणतात कर्ण ऐसा वीर झुंजार उदार. कर्णाने जरी दान दिलं असलं तरी त्यांनी असणारं विनाशी स्वरूपाचं दान दिलं महाराज त्या कर्णाने. परंतु आमचे ज्ञानोबाराय तुकोबारायांनी आम्हाला जे दान दिलं ते अविनाशी स्वरूपाचं ज्ञान तो दान तुम्हाला आम्हाला दिलं. म्हणून आमचे संत आम्हाला त्या कर्णापेक्षा सुद्धा दानामध्ये श्रेष्ठ वाटतात. त्या धन हा शब्द घेतला तर त्या कुबेरापेक्षा श्रेष्ठ आमचे संत आम्हाला धनवान वाटतात. त्याचं कारण म्हणजे त्या कुबेराचं धन सुद्धा नाश पावणारं धन आहे. परंतु तुकोबाराय म्हणतात आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने शब्दांचीच यत्ने शस्त्रे करू. आमच्या तुकोबाराय ज्ञानोबारायांचं ज्ञानरूपी धन आम्हाला त्या कुबेरापेक्षा श्रेष्ठ वाटतं. म्हणून आमचे संत आम्हाला खरं बोलत असताना त्या देवापेक्षा सुद्धा मोठे वाटतात. आमचे संत आम्हाला त्या असणाऱ्या भगवंतापेक्षा बलवान वाटतात. त्याचं कारण म्हणजे तुकोबाराय म्हणतात बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत. आमचे संत आम्हाला त्या गंगेपेक्षा सुद्धा पवित्र वाटतात. त्याचं कारण असं आहे महाराज की गंगा जरी सगळ्या जगाचं पाप धुण्याचं काम करत असेल तरी सुद्धा ती गंगा आमच्या साधू संतांच्या चरणाची अपेक्षा करते. त्याचं कारण असं आहे, ज्यावेळी ज्ञानोबाराय तुकोबाराय तीर्थयात्रा करत असताना, ज्ञानोबाराय तुकोबाराय तीर्थ यात्रा करत असताना काशी विश्वेश्वराच्या ठिकाणी गेले आणि नामदेव महाराज सांगतात ना, ज्ञानोबाराय आणि नामदेव महाराज, नामदेव महाराज सांगतात की तो भगवान परमात्मा तो विश्व असणार ज्ञानोबाचा हात प्रेमे धरी विश्वनाथ, दोघे बोलत चालत चवे गेले गंगे आत. ज्ञानोबाचे पायी मिठी घाली गंगा माई, नामा म्हणे सोडाबाई ज्ञानदेव सर्व ठाई. म्हणून त्या गंगेपेक्षाही श्रेष्ठ आमचे ज्ञानोबाराय तुकोबाराय आम्हाला वाटतात बरं का. हा, त्या चंद्रापेक्षाही असणार, त्या सूर्यापेक्षाही तेजस्वी संत आम्हाला वाटतात. त्याचं कारण असं आहे, ज्ञानोबाराय म्हणतात मार्तंड जे तापहीन तो सूर्य असणारा ताप देणार आहे, परंतु आमचे संत महाराज तुम्हाला आम्हाला तापहीन करणारे आहेत. म्हणून त्या सूर्यापेक्षा तेजस्वी तुमचे आमचे संत आम्हाला वाटतात. त्या चंद्रापेक्षा शीतल आमचे संत आम्हाला वाटतात. त्याचं कारण असं आहे, तो चंद्र ज्ञानोबाराय म्हणतात चंद्र जे अलंजन तो शीतलता जरी प्रदान करणारा असला तरी सुद्धा आमच्या साधू संतांचं जीवन म्हणजे निष्कलंकी जीवन आहे. म्हणून आमचे साधू संत आम्हाला खरे वाटतात, म्हणून आमच्या गवळणी आमच्या गोपाळ आम्हाला खरे वाटतात. म्हणून तुकोबाराय या अभंगामध्ये सांगत असताना त्या गवळणीची खरी अवस्था प्रकट करत असताना तुकोबाराय म्हणतात त्या गवळणीची खरी अवस्था अशी आहे, तुका म्हणे हासे जन नाही कान तै ठाई. विठाला विठाला.